पाय
Hello everyone, welcome back to our channel. कशात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
इकडे बघ रिया, काम नको करू.
तर इकडे कोण दिसतंय? कोण आहे?
हाय,
रिया आहे पाठीमागे. इकडे आपला वेदू. वेदू, वेदू,
से हाय, हाय, बाय कर बघ,
रिया ये
ओय वेदू, ओय स्माईल ये.
बाय.
ये साईडला.
आज हसत नाहीये. आणि इकडे श्लोक आहे. आम्ही चाललोय श्लोकच्या स्कूलमध्ये. त्याचा रिझल्ट आहे आज, फायनल एक्झामचा रिझल्ट. बघू काय दिवे लावलेत. काय टेन्शन आलंय का?
नाही.
ते तर मला माहिती आहे.
काय
नाही म्हणतोय डायरेक्टली.
टेन्शन त्याला कशाला येणार?
टेन्शन?
ओके, चला जाऊया.
चला ना, टेकून बसशील का?
वेदू, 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 लगेच हसू येतं वेदूला, हसू येतं, हसू येतं.
माझी बँड
आ कसं करायचं?
एकदम
आ.
हा सब्जेक्ट मध्ये ए प्लस मिळालाय. इंग्लिशच्या कम्प्युटर
रिझल्ट रिझल्ट दाखवतोय. मम्मीकडे आलो आम्ही, तर मम्मीला घेऊन आम्ही चाललोय मॉलला.
माझ्याकडे पर्सेंटेजच आहे, पर्सेंटेज
रिया, बॉटल दे का वेदांशी.
मागच्या साईडला.
श्लोकला आम्ही काही क्लासेस वगैरे लावलेले नाही आहेत आणि माझ्या बिझी स्केड्यूलमधून जेवढं काही अभ्यास घेता येतो तेवढं घेते मी. म्हणजे ऑफिस टायमिंग्स वगैरे मॅच होत नाहीत ना माझे, नाईट शिफ्ट वगैरे असल्यामुळे.
तोंड लावू नको हं पाण्याला.
But eighty six is good.
So eighty six percent मिळालेत श्लोकला and we are happy with that.
Chocolate देणार मग आज तुला.
Good. कसं असतं ना, मुलांना कधी हे नाही, म्हणजे फोर्स नाही करायचं. प्रत्येकामध्ये वेगवेगळे स्किल्स असतात. कोण अभ्यासात चांगलं असतं, कोण ड्रॉइंग, वेगवेगळ्या गोष्टी असतात.
तुला पाहिजे?
मग आपल्या मुलांचं जे काही स्किल्स आहेत ते गेज करायचे आणि अकॉर्डिंगली त्यांना
रिया झाकण तर पडणार
झाकणातून कशी
मोल्ड करायचं.
हे हे घे,
पकड बॉटल, बॉटल
सो असं आम्ही ठरवलंय. बघूयात आता कुठपर्यंत जातोय, <laughs> काय होतंय.
रियाला
आलं रिया झाकण.
ए बबलूला फोन कर ग मम्मी. आम्ही निघालोय फिनिक्स मॉलला आता. स्कूलमधून आलो, म्हटलं मम्मीला पण घेऊन जाऊया सोबत. ओके, ए करते का कॉल?
करते की.
ये, बबलू पण घे.
गुड्डी आहे का गेली कुठं?
संतोषला फोन लावते थांब ह्याच्यावरून, बघू काय म्हणतो, त्याचं रिॲक्शन घेऊया.
आणि असं हॅलो, नाही नाही, हॅलो,
नंबर आहे त्याच्याकडे तुझा?
शी, मी स्कूलमधनं बोलते असं केलं ना तुमच्या मुला
थांब जरा, काय सांगू पण तुमच्या मुलाला काय.
प्रोग्रेस रिपोर्ट
कुठं आहेस?
तुमच्या असं.
तिकडे आहे ना म्हणते डायरेक्ट.
ही बोलते ना पण पाठीमागून. संतोषवरती एक प्रँक कॉल करूया आपण प्रियाच्या फोनवर.
का?
थांब ना, तू बोलू नको.
सायलेंट,
हॅलो, बघ ना यार, अरे थांब,
शांत बस. काकाला फोन करायचा, शांत बस.
पप्पा दादाला सांग की मी फेल झालो.
मला हसायला येते.
<clears throat> ए, बी सिरियस. हा, पॅरेंट कुठे आहेत? श्लोकचे पॅरेंट कुठे?
हॅलो
हॅलो. हा.
सर, मी अ, श्लोकच्या स्कूलमधून बोलते, त्याची टीचर.
हा.
तर अ, त्याच्या ओपन डे होता आज, तर कुणी आलेलं नाही अजून. काय तुम्हाला यायचं नाही का रिझल्टला?
नाही आलंच ना.
कोण आले?
हा, मिसेस गेली.
नाही, अजूनपर्यंत काय आलेले नाही त्या बारा वाजलेत आता.
नाही, हा बेशिस्त,
काय टायमिंगचं वगैरे काय आहे का नाही?
हा बेशिस्त पण आहे लिटरली. हा असं नाही करायला पाहिजे पॅरेंट्सनी.
हॅलो.
हॅलो,
हा.
काय रे, बायकोचा आवाज पण ओळखत नाही.
तुला माझा आवाज ओळखता येत नाही का रे?
काय?
अरे मी बोलतीये.
तुझा आवाज वेगळाच होता.
बोलते तर
प्रियाचा नंबर आहे हा, प्रियाचा नंबर.
हा का?
चल ग, गरम व्हायला लागलं.
हो.
हम्म. तेच म्हटलं, बा- बारा वाजता, बाराच्या आधीच गेले, आलं नाही, कसं काय मग ते?
Eighty six eighty six percent मिळाले त्याला.
घाबरले.
किती?
Eighty six.
AC लावणार आहे.
खूप झाले, भरपूर झाले.
एसी लावणार आहे म्हणून जोरात झोपतोय.
भरपूर झाले का?
एसी लावणार आहे हा उद्या.
हा.
हं, ठीक आहे ठीक आहे, चल चल ठेवते.
हा हा.
संध्याकाळी
मम्मा, एसी लाव.
मॅगडी मध्ये बसलोय आम्ही थोडस. खूप दिवसांनी मॅगडी मध्ये आलो. वेदू वेदू पण सेकंड टाइम आला ना वेदू फिनिक्सला. हा, फ्राईज खातोय मस्तपैकी. तुझं काय तुझं काय कौतुक आहे का उगीच?
मी खूप वेळा आले.
हा
खूप वेळा आले मॉलमध्ये.
आज
रिया, हाय कर रिया. रिझल्टची पार्टी काय डोंबल. वेदू बघा, वेदू.
हो ना.
ए वेदू, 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 सोनू.
रिझल्टची पार्टी द्यायला नाईन्टी फाय तरी पाहिजे.
नाईन्टी फाय पाहिजे असं काही नाहीये, जे आहे ते चांगलं आहे. It's okay. शेवटी जेवढं म- असतं मुलांचं, एक प्रत्येक मुलाचं एक असतं.
आणि मार्क्स डिपेंड नाही करत ना ते काय करतात.
हा, मार्क्स वरती मूल हुशार आहे असं काही नसतं. So it's okay, let see. त्याचा इंटरेस्ट प्रॉब्ली कशा वेगळाच असेल तर आपण ते पण करू शकतो पुढे जाऊन ना.
आर्किओलॉजिस्ट.
आणि तो बाकी ड्रॉइंग मध्ये वगैरे एवढा हुशार आहे.
बोल ना. आर्किओलॉजिस्ट.
हो, तेच ना.
त्याला एन्शियंट
खूप खूप त्याला इंटरेस्ट आहे आणि टीव्हीवर पण तो रामायण महाभारत हे बघत असतो आणि त्याला सगळं माहिती आहे रामायण मधलं.
काय गं? तो आता बालसंस्कारला जातो, त्याला सगळं रामायण माहिती.
हो, पूजा प्रश्न विचारते तर हा उत्तर देतो सगळ्याची. पूजा सांगत होती.
पुढचं पुढचं सांगतो.
हा, पुढचं उत्तर देतो. चांगलं आहे. म्हणजे पुढचं म्हणजे रामायण मधले जे प्रश्न विचारते ना तो ते.
पुढचंच तर विचारते का? पुढचंच तर विचारते काकू.
हो का?
हा.
तो सगळं सांगतो आणि
तो सगळं सांगतो, पूजा सांगत होती मला. त्यामुळे प्रत्येक मूल हे कुठल्या ना कुठल्या फील्डमध्ये हुशार असतं असं आहे.
माझा फोटो पाठव.
अभ्यासावर काय नाही काय.
फोटो काढ. खाऊ खायचं, खाऊ खायचं तुला?
ती कळते त्याला व्हिडिओ
खाऊ पाहिजे.
हुशार आहे तो, हुशार आहे, हुशार आहे.
खाऊ खायचं, खाऊ पाहिजे तुला. हो.
बस.
दात आले, दात आले का दात?
आले आले
नाही.
म्हणजे येत आहेत ग, आले म्हणजे अजून तसे नाही, थोडे थोडे निघाले. श्लोकच्या रिझल्टचं गिफ्ट श्लोकला मी काय देणार आहे माहितीये का? आता सुट्ट्या लागल्यात ना, तर क्रॉसवर्डला जाते आणि तिथून थोडेसे बुक्स घेते. अं, बघूयात पझल्स वगैरे असं काहीतरी. मी नेहमी बुक्स घेत असते त्याच्यासाठी, ऍक्टिव्हिटीजचे वगैरे. सो आता तिकडेच चालले मी. काय म्हटली? मॅक्समध्ये नाही, क्रॉसवर्डमध्ये जायचंय बुक्स. अगं क्रॉसवर्डमध्ये जायचंय, त्याला बुक्स घ्यायचेत मला ऍक्टिव्हिटीचे. कसं लो- पोरांना थोडं टचमध्ये ठेवलं पाहिजे अभ्यासासोबत पण, सुट्ट्या असल्या तरी पण. ए तुम्हाला माहिती आहे का तुम्ही पळताय पुढे पुढे? तुम्हाला माहिती आहे का पळताय पुढे पुढे? काय माहिती आहे? नाही. पार्किंग शोधतोय आम्ही आणि वेधुडीला मी घेतलाय. वेडुडा, ओ वेडुडा. हे मॉलमध्ये आलं. ए मॉलमध्ये आलं की नेहमीचीच कसरत आहे ही माझी. तर त्या फिनिक्समध्ये तर दीड तास फिरत होते मी एक दिवशी.
पण आम्हाला लक्षात आहे का?
कुठे आहे आपली गाडी? दिसली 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 दिसली. हीच आहे का आपली? ही बघ ना इकडे. हे लोक ना शहाणे बनून गाडी तिकडे शोधतायत आणि गाडी इकडे. ओ मॅडम गाडी इकडे. ओ प्रिया मॅडम गाडी इकडे आणि तिकडे चालले शहाणपणा करत, फुल कॉन्फिडन्स मध्ये धावतायत हा तिकडे. मला तिथूनच गाडी दिसली होती. शेवटी किती पण गाड्या असल्या तरी आपली गाडी आपण बरोबर ओळखतो.
आम्हाला वाटलं ते बीवर ना आम्हाला ए, आम्ही
मी या रूफरेल्स वरून ओळखलं गाडीला.
हो पण
रियाला कट करा. आम्ही आता मॅगडी मॅगडीमध्ये अ, काय काय म्हण काय म्हणू त्याला, मॅगडीमध्ये यशस्वीरित्या अ, कूच केल्यानंतर <laughs> आम्ही येऊन पोचलोय मिस्टर अँड मिसेस इडलीमध्ये आणि येथील खाद्यपदार्थांची चव आम्ही घेणार आहोत.
इथे कट डोसा लिहिलेलंच नाही. आता आम्ही पोहोचलोय मिस्टर इडली मध्ये.
तर तुम्ही फक्त बघूनच एन्जॉय करा.
पाव भुजी डोसा सुद्धा आहे, म्हणून पाव ठेवलं असेल.
काय काय काय
पाव भुजी डोसा, पाव भाजी, सॉरी, थांब ना वेदांत.
खूप खूपच युनिक, खूप युनिक असा मेन्यू आहे ह्यांचा, माहितीये का?
हा पाव भाजी ए,
जरा दोन तीन अशी युनिक नोच काय बडबडते मी, युनिक गोष्टी वाचून दाखव ना.
हा, हे बघ, एक आहे पावभाजी डोसा, चॉकलेट डोसाई, मॅक्सिकन डोसा, चायनीज नूडल डोसा पण आहे.
हा, अरे बाप रे, मी चॉकलेट डोसा खायचं इमॅजिन पण नाही करू शकत.
अजून मी पण नाही ऍक्च्युली.
खाणं तर खूप लांबची गोष्ट आहे. हे असे लोक खातात चॉकलेट डोसा बिसा.
मदुराई, हा हे बघ.
प्रियाची इडली आलेली आहे.
और एक.
खा ना,
गरम आहे.
अगं खूप गरम आहे.
गरम आहे. बर, त्यांचा चॉकलेट डोसा आलाय. बापरे, डोशामध्ये चॉकलेट कोण खात असं?
ये खा.
अशी लोक खातात असं, आम्ही नाही खात बाबा. रिया घे ना, पाहिजे ना तुला? मम्मी दे का तिला? बबलू पाहिजे होता, बबलूने खाल्लं असतं हे असलं काहीतरी. बबलू म, तेजस खातो बाबा, तेजसला आवडतं.
आतमध्ये काय आहे?
आतमध्ये ते आहे काय काय ड्रायफ्रुट्स वगैरे, स्टफिंग आहे ड्रायफ्रुटचं वगैरे असं. हा हा चालेल, चांगलं आहे. अरे सांडते ना अंगावर, बघ की जरा.
पहिले असं.
<laughs> ती कशी खाते.
हम्म.
ती मम्मीने बाकीचा डोसा खाल्ला नाही आणि चॉकलेट डोसा खाते बघ ना आता कशी.
काजू मग खाऊ दे की. मम्मी म्हणजे लहान मूल आहे आताच.
सांग आता बघ ना, दुसरा डोसा खा म्हणलं तर नाही म्हणे, मला काय मळमळत काय आंबट असतं म्हणे, ते आंबट असतं, नसतं खायचं, <laughs> त्याने त्रास होतो म्हणे.
नाही ग, ते आंबट असत.
आणि चॉकलेट डोसा बरा खाल्लाय.
बाबू चॉकलेट डोसा खा, मी तुला पाणी देतो.
मम्मीला इकडे चिकन बनवायला लावले मी आज. मम्मी आली इकडे, मम्मीला जरा डॉक्टरकडे घेऊन जाते. होमिओपॅथीचे खूप छान डॉक्टर आहे तिथे. होमिओपॅथी जरा चांगलं असतं ना, म्हणून रिसेंटली मम्मीला थोडा थोडा त्रास व्हायला लागलाय, तर त्याच्यासाठी म्हटलं नेऊया. चिकन बनवायला लागलंय, गरम होतंय. मी इकडे फॅन घेऊन उभी आहे मम्मीला. आम्ही निघालोय डॉक्टरकडे जायला. नेहमीप्रमाणे मी जेव्हा पण लिफ्टपाशी येते ना, लिफ्ट माझ्या फ्लोअरला असते, मी बटन दाबेपर्यंत लिफ्ट निघून जाते. आणि आता ही लिफ्ट जाणार वरती बाराव्या मजल्यापर्यंत. तू मज्जा बघा आता फक्त, बघा फर्स्ट जाणार.
नाही बघा.
खाली कोणीतरी थांबवल्याशिवाय जी जीवरती लिफ्ट इतक्या वेळ नाही थांबत. बघूया. अरे आज नशीब उघडलं माझं, बघ मी व्हिडिओ करते ना म्हणून. एरवी ना ग आपण बटन दाबलं की बारापर्यंत जाते ना लिफ्ट कायम.
चला.
माझ्यासोबत तर नेहमी असं होतं, आज फसवलं. मी तुम्हाला दाखवते ना म्हणून ती घाबरली लिफ्ट. डॉक्टरकडे चाललंय. ओ, वेदा! ए, वेदा!
हे काय आहे?
सगळे बटन दाबले, मम्मी मम्मी टच झाली.
आता तुम्ही आता तुम्ही वर जाणार का?
नाही नाही, खाली जाणार आहे लिफ्ट, लिफ्ट खाली जाणार आहे, पण ते बघते ते टच झालं की असं संपलं मग. तो बघ कसं बघतोय. काय आम्ही डॉक्टरकडून आलो आणि आता श्लोकला घेऊन चालले मी. सायकल पंक्चर झाली आहे त्याची, रोज रात्री सायकलिंग करतो ना तो.
मी रोडवर सायकल चालवत चालवत आणणार आहे.
हम्म, आणि माझ्याबरोबर रिया पण आहे. सो आम्ही चाललोय सायकलची पंक्चर काढायला.
हा हा
बघ मी सांगितलं होतं ना लिफ्ट बारावर जाते, मी कॉल केल्यानंतर.
आपल्या बरोबर असंच होतं मम्मा, आपल्या बरोबर असंच होतं हो ना रिया?
ऐसा रहता है ये. आता येईल खाली. हम्म, चला जाऊया. Wow, nice, very nice, very nice, very good, good job.
नाही mamma, Screw fit करायचं आहे.
आता सगळेच स्क्रू ढिल्ले झाले असतील त्याचे.
ए
हे काय आहे?
सगळंच करून नाही ढिल्ल एकदा पडल्यावर.
तर अशा पद्धतीने हा दिवस संपलेला आहे आणि श्लोकच्या सायकलमध्ये हवा भरण्यासाठी गेलेलो, पण काय ते काय मिळालंच नाही. सो येस, बघू आता उद्या परत. आजचा व्लॉग इथेच संपवतोय. डेली व्लॉग करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. बघा, आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.